नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूरमध्ये. मित्रांनो, आज यायचं नव्हतं मला, फक्त हे आमचा छोटा प्रेक्षक आहे, व्हिडिओ पाहतो आपले कंटिन्यू. त्याचा काल फोन आला म्हणून त्या भेटा येणार आहे म्हणून आलो आहे, नाही तर आज बाजारात यायचं नव्हतं मला, काम होतं थोडंसं, पण आज मुद्दाम ह्याला भेटण्यासाठी आलेलो आहे. चला तर आता त्याचं नाव गाव वगैरे व्यवस्थितपणे घेऊया आपण. तुझं नाव सांग.
अभिजित वैभव मस्के.
अभिजित वैभव मस्के. व्हिडिओ पाहतो काय रोज आपले? आवडतेत का तुला? तर पाहताय मित्रांनो, आज तो आवर्जून भेटण्यासाठी आलेला आहे इथं मला आणि मला म्हणला तुम्ही आज माझा व्हिडिओ काढा. म्हणलं ठीक आहे, काढतो. बोल.
आमच्या घरी एक वासरू आहे, मला ते त्याचं नाव माऊली आहे. ते मला मला दुसरं आहे, त्याच्यासोबत चुकाचं होतं म्हणून मला पहिला आलेलो आहे मी. मला हे द्यायचा म्हणून यांचं रोज चॅनल पाहतो मी. म्हणून ह्या माझ्या आज व्हिडिओ काढलेत, त्यांना नमस्कार माझ्या.
<laughs>
मला बैलाचा लेना ते.
अच्छा.
यांचं चॅनल पाहून आलेलो आहे, रोज चॅनल पाहतो मोबाईलवर. छान व्हिडिओ असते, एकदम छान व्हिडिओ असते. लाईक करा त्याला, मग चांगले व्हिडिओ असते म्हणून त्याला लाईक करा. पण कोणाचे दुसरे व्हिडिओ असले तर ते फालतू असते, पण सगळ्यांना एक हे असतं, सगळे व्हिडिओ भारी ताडीत असते म्हणून म्हणलो. आमच्या पैशी एक बैल आहे म्हणून म्हणले, एक माऊली बैल आहे. ते आम्हाला नाही का दुसरा बैल आणायचा म्हणून त्याचं नाव आम्ही दुसरा काय तर ठुणाले म्हणून आम्ही आतापासून तुम्हाला सांगणार आहेत. त्याचं नाव अर्जुन ठुणालेत आम्ही म्हणून म्हणलो जवळ सगळ्यांना माहीत करा. आणि राईट सर चांगलं डोळा असेल तर म्हणलो, म्हणून मला आता बैल आणायचा, आज बैल घेतो मी म्हणून ह्यांच्या भेटीला आलो. आणि
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांग.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. आम्ही आलेलो आहे आज हिरापूरमध्ये. मी बैल घ्यायला आलेलो आहे. मी रामपूरहून आलेलो आहे. चॅनल आहे तालुका देवलाई, जिल्हा बीड.
जिल्हा बीड.
बाजार हिरापूर. इथे आलेलो आहे मी.
हां, ठीक आहे. तर पाहता मित्रांनो, त्याला काय काही शिकवलेलं नाही कुणी, काही बोलायचं काही नाही. त्याच्या दिवस मनाने इतका बोलतोय मित्रांनो, त्याला आता कुणी शिकवलेलं नाही काही नाही, त्याच्या मनानेच तो इतका बोलतोय म्हणल्यावर पहा. शाळेत कितवीला आहे रे तू?
मी
बघा, दुसरीला आहे मित्रांनो आणि त्याला खूप आवड आहे बैलांची किंवा व्हिडिओ पाहतो तो कंटिन्यू, रेसचे व्हिडिओ पाहतो आणि त्याला रेसच्या सगळ्या बैलाचे नाव वगैरे माहिती आहेत, संपूर्ण माहिती आहे त्याला. तर मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा चॅनलला आपल्या आणि नवीन असताना तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला कसलाही चार्ज किंवा पैसे लागत नाहीत, त्यामुळं होईन तितकं जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बाबूराव कवटेकर यांच्या दावणीवरती आपण आज आलेलो आहेत. आज दिनांक 2 एप्रिल आहे 2024. मित्रांनो, संपूर्ण बाजार शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा. मदन, हे सांग बरं या सुट्टे सुट्टेचे.
काय दोन्हीचे 35-35 सांगून.
दोन्हीचे?
सहा सात होते का?
दोन्ही सहा सहा दात आहेत, 35-35 हजार दोन्हीचे.
यावर जाऊ, कमी जास्त होत राहील.
ठीक आहे, व्यवहारात आले.
दोन्हीची काय अडचण नाही.
कमी जास्त होईल व्यवहारात.
हा, मार्के नाहीत, काही नाहीत, कामाची गॅरंटी.
अच्छा, तर पाहता मित्रांनो, कामाच्या वगैरे संपूर्ण बोलीत आहेत, मारायची वगैरे संपूर्ण गॅरंटी आहे. तर आपण <clears throat> पुढचे बैल त्यांचे पाहणारच आहेत. त्या बैलाच सांगा.
हो, आता जेवण चालू आहे का?
त्यांना ते तिकडं अडचण हो.
हे म्हणायचे दोन दोन दात आहेत.
सांगा. दोन दोन दात आहेत. त्यांचे काय सांगितले?
एक पाचला दिले.
एक पाचला दिले. बर, त्यांची काय सांगितली?
सहा करतात.
कडदात. यांची किती?
21.
1,20,000. यांची?
त्यांची एक पाच.
1,05,000. कडदातावरच आहे. बर, ते पुढचा सुट्टा?
ते पलीकडला दिला.
दिला. कितीला दिला?
तो 47,000.
47. बर, पली व्यापारी जागेवर नाहीत मित्रांनो, यांची किंमत विचार आहे. हो, काय सांगितले या जोडीचे? जोडीचे काय सांगितले? कसे आहेत दातावर सांगा ना.
चार दात.
बरं बरं, काय सांगितले?
75.
75 जोडीचे. शेतकरीत का व्यापारी?
शेतकरी.
नंबर असलाच सांगा तुमचा. नंबर असलाच सांगा. नाही.
हो हो, कॉल करतो मी मॅडम. हो हो.
कोणते आणलेत तात्या बैल? कोणते आणले? राम राम. कोणते आणले? तीन.
तीन.
सांगा किंमत सांगा तीन याची.
31ला.
कोणतं हे वाढलं काय हे?
75ला.
दातावर?
चार चार.
अजून कोणते इथं?
एवढेच आहे.
सांगा नंबर.
7820832996.
ठीक. काय सांगितले हे काळ्याचे?
एकच का दोन्ही?
जोडीत आहेत ते? जोडीत सांगा.
70.
70. आणि त्या गावरांचे?
75.
75. ते कितीला दिले? 85ला दिले का?
आपला नंबर असेल ना बरोबर?
हो, आहे ना. कोणाचे येते बैल? कोणाचे येत रे बैल?
टाकरवनवाले.
टाकरवनवाल्याचे आहेत का? विकलेत का?
नाही.
मालक कुठं गेला याचा? तुझं आहे का? सांग ना मग किंमत भैया. 1,70,000. दातावर? अरे किंमत तर लयच आहे वा कचकाचा.
किती?
हा, 1.70.
कमी जास्त देऊ होईल काय झालं?
कमी जास्त करून देऊ.
हो.
दाताला पक्के सहा सहा दात.
सहा सहा दात.
बर, पुढचे?
गोऱ्याची चालली ना?
कोणत्या ह्या?
हो.
नाही हो, ह्यांची?
दोन दोन दात.
किती यांचे?
90.
90,000. बर, ह्यांची?
चार सहा.
चार दात, सहा दात. ह्यांची किती?
90.
90. बर, पहिल्याच सांगेल.
बैलाचे 95.
95. आले लेच भुईसपाट केले रे.
हो ना सर, भरून गेला का नाही?
बैल बारकुल दिसायली आता.
गेलं नाही ते मागून पुढं झालं.
यांचे सांगा.
यांचे काय?
हो.
यांचे 1.10.
1.10. ते काळ्याचे?
काळ्याचे तुला काठीने हाणतो, थांबतो 5 मिनिटं थांबतो. काठीने हाणणार मी, नदीत नेणार, इथं नाही हाणणार, थांबणार. काळा सहा दात आहे.
सहा दात आहे.
हा, हे 60,000.
60,000. पलीकडे
त्या बैलाचे एकट्याच हिडो घ्या.
चला पुढं पुढं चला.
ए, वो बच्चा काय उसको छोड. चकले पाटील.
हा.
मी आपण घेऊन येतो हा.
काय नाही रे, काय घेतलं?
बैल आणले होते ना ते काय तिकडे.
करायचं चालू आता तिकडे. हा, किती दात आहे वाघ? सहा दात आहे. काय सांगितले त्याचे? 85. वडा ना पुढं, वडा ना. अरे, इकडं तरी कुठं?